माधवनगरमध्ये महाप्रसादाच्या वेळी प्लेट घेण्याच्या कारणावरून एका तरुणावर चाकू हल्ला करून त्यास गंभीर जखमी केले. या प्रकरणी सुरेश गणपत खाडे वर्ष 54 यांनी संजयनगर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली असून दस्तगीर गडकरी आणि अमीर गडकरी दोन्ही राहणार शिवतेज कॉलनी, कर्नाळ रोड, माधवनगर या दोघांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलिसांनी दिलेली माहिती अशी की फिर्यादी हे शिवतेज कॉलनी, कर्नाळ रोड, माधवनगर येथे गुलाब आलदर यांच्या घरी भाड्याने राहतात, तर त्यांच्या घरासमोर दोघे संशयित राहतात. शुक्रवार 29 ऑगस्ट रोजी भगत गल्ली, शनिवारपेठ, माधवनगर येथे गणेश उत्सवानिमित्त महाप्रसाद होता. यावेळी प्लेट घेण्याच्या कारणावरून फिर्यादी यांचा 23 वर्षाचा मुलगा हर्ष सुरेश खाडे आणि संशयित यांच्यात वाद झाला होता. त्या वादाचा राग मनात धरून 31 ऑगस्ट रोजी रात्री 8:45 वाजता घराजवळ फिर्यादी यांच्या मुलाच्या डाव्या कानाच्या मागे मानेवर गालापर्यंत चाकूसारख्या धारदार हत्याराने वार करून त्यास गंभीर जखमी केले. म्हणून या प्रकरणी फिर्यादीने संजयनगर पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली असून पोलिसांनी दोघांविरोधात गुन्हा दाखल केला आहे. तर दस्तगीर गडकरी या संशयितास संजयनगर पोलिसांनी ताब्यात घेतले.